तर उत्पादन खर्च कमी असल्यामुळे नक्कीच आपला नफा जास्त आहे. सगळ्यात आणखीन आपल्या आनंदाची गोष्ट की आपण जगाला विषमुक्त अन्न देतोय. म्हणजे शेतकरी तो ग्राहक हा जी शासनाचा कन्सेप्ट आहे तो मिशन तर 100% राबवतो. आज अभिमानाने सांगतो की मी कर्जमुक्त शेतकरी आहे. आज जी शेती परवडत नाही, मजुराचा खर्च वाढला आहे, खत औषधाचा खर्च वाढला आहे, आत्महत्या लोक करत आहेत, तर त्यांना मी आवाहन करेन की तुम्ही थोडंसं उत्पादन खर्च कमी करा. रासायनिक खताच्या, रासायनिक फवारण्याच्या जे करतोय आपण ते बाहेरून निविष्ठा आणण्यापेक्षा थोडंसं अभ्यास करा, घरच्या घरीच निविष्ठा बनवा, घरच्या घरीच खतं बनवा.
च्या काळी नैसर्गिक शेती केली जात होती, परंतु बदलत्या काळानुसार या शेतीवर मोठ्या प्रमाणात रासायनिक खताचा परिणाम झालेला आहे किंवा रासायनिक डोस दिले जात आहेत आणि कमी कालावधीत जास्त उत्पन्न घेण्याचा प्रयत्न केला जातो आहे. परंतु ही जी पूर्वीच्या काळी नैसर्गिक शेती केली जात होती ती आजही सोलापूर जिल्ह्यातील अंजनगाव येथे केली जात आहेत. या नैसर्गिक शेतीचे काय फायदे आहेत, ही नैसर्गिक शेती कशी केली जाते आणि त्याच्या मानवाच्या आरोग्याला कसा फायदा आहे त्या शेतीचा आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत शेतकरी प्रमोद इंगळे साहेब आहेत. साहेब, काय सांगाल, किती वर्षापासून ही शेती करत आहे?
नमस्कार, मी प्रमोद महादेव इंगळे, अंजनगाव खलोबा, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी गेली 2017पासून सुभाष पाळेकर नैसर्गिक शेती करत आहे. ह्या शेतीकडं वळण्याचं कारण असं म्हणजे की कौटुंबिक किंवा आर्थिक चढउतार, त्यातून माझे बी आयुष्यात काही थोडंसं चढउतार आले आणि मी असे हतबल झालो होतो, कर्जबाजारी झालो होतो, मुलांच्या शिक्षणाचा खर्च चालू होता आणि एकशे संकट पुढे येऊन थांबलं होतं. मग त्यामध्ये काय पर्याय काढायचा, कसं सुचवायचं की आपण हे कसं आपला गाडा चालवायचा ह्या विचारत असतानाच मला पाळेकर गुरुजींबद्दल थोडीशी माहिती मिळाली. आमच्या गावातच नातेवाईक आहेत पाटील साहेब म्हणून, त्यांच्याकडून माहिती मिळाली आणि त्यानुसार मी त्यांना जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि योगायोगानं 2018मध्ये साईबाबा जन्मशताब्दीनिमित्त पाळेकर गुरुजींचं 7 दिवसाचं शिबिर तिथं लागलं होतं आणि ते शिबिर मी अटेंड केलं. 7 दिवस तिथं राहून ते शिबिर मनापासून केलं, सगळं लिहून काढलं आणि गावाकडे आल्यानंतर मग त्या पद्धतीनं शेती करायचं ठरवलं.
मग इथं माझी टोटल माझ्या हिशाला आलेली 15 एकर शेती आहे. त्यापैकी एक 4-5 एकर क्षेत्र चांगलं आहे, पण ते खड्ड्यात आहे आणि जिथं पाऊस जास्त पडला तर चिबड लागते आणि दुष्काळ पडला तर पाणी तर नसतेच. मग आपण काय करायचं? मग असंच ग्रुपमध्ये चर्चा करत पाळेकरप्रमाणे शेती कोण कोण करते असं एक सगळ्यांची चौकशी केली, तर त्यातले काही लोक आम्हाला शेतीत द्राक्ष करणारे सापडले. मग मी त्यांच्याकडे गेलो, त्यांच्याकडनं माहिती घेतली आणि गावाकडं मग द्राक्ष पीक करायचं ठरवलं. मग द्राक्ष पीक करत असताना क्षेत्र कुठं निवडायचं, तर मग क्षेत्र निपळीचं किंवा पाणी न लागणारं, पाण्याचा निचरा होणारं, तर हे माळरान होतं. माळरान असं होतं की एकदम कठीण माळरान की ज्या ठिकाणी एकही पाठीभर माती निघत नाही, सगळे दगड इथं पडलेले होते. म्हणजे सगळं दगड बाजूला सारायचं काम चालू केलं. मग शेजारी किंवा रस्त्याने जाणारे लोक जेव्हा काय चालू आहे, काय करायचं आहे, म्हणजे द्राक्ष लावायचे आहे. मग लोक हसायचे माझ्याकडे, ह्या माळात कुठं द्राक्ष होत असते का, ह्या दगडात कुठं द्राक्ष होत असते का? पण एक पाळेकर तंत्रावर थोडासा विश्वास होता आणि त्यांनी सांगितलेल्या शिबिरातून थोडासा आत्मविश्वास आणखीन वाढला होता. त्या हिशोबानं मग मी इथं सगळं दगड बाजूला सारले, त्यातून तसंच चारी काय मारता आलं नाही दगड इतकं असल्यामुळं जेवढं जमल तेवढं शक्य असंच जमिनीवरच मार्कआउट केलं आणि 2018ला जंगली बेंगलोर डॉगरेस हे द्राक्षाचं रुस्टॉक लावलं आणि त्याला ऑक्टोबरमध्ये कलम भरलं आणि ते कलम भरून आतापर्यंत हा प्रवास चालू आहे. पहिल्या वर्षी 2019ला पहिल्यांदा माझा माल मार्केटमध्ये आला आणि दुर्दैवी आमचं असं झालं की त्याशी लॉकडाऊन पडलं. लॉकडाऊन पडल्यामुळे माल कुठंही विकता आला नाही आम्हाला. मग काय करायचं, आपण तर पिकवलं आहे, सगळं विषमुक्त पिकवलं आहे, पण सगळं दळणवळण बंद, कोण कोणाच्या जवळ पण यायला तयार होत नव्हतं त्या कोरोनाच्या महामारीमुळं. मग अशात काढला माल नेहमीच्या इतर रासायनिक शेतीच्या पद्धतीनं त्या शेतकऱ्यांच्या प्रमाणात डिपिंग ऑइल केलं, त्याला सल्फर गंधक धुरी दिली आणि तो असा माल पंढरपूरच्या रासायनिकच्या मार्केटला नेऊन विकला. तरी पण त्या याच्यातून मला 3.5 लाख रुपये उत्पादन मिळालं आणि माझा त्या वर्षीचा टोटल एप्रिल टू एप्रिल खर्च होता 33,000 रुपये. तरी पण मी त्या वर्षी 3.5 लाख रुपये नफ्यात राहिलो आणि बरं वाटलं. म्हणजे कमी खर्च आहे आणि आपण रासायनिकने विकलं तरी पण आपल्याला एकरी 3.5 लाख रुपये नफा होता. आणि त्यातनं थोडंसं ऊर्जा वाढत गेली आणि पुढच्या वर्षी आणखीन जमानं काम चालू केलं, आणखीन त्यात काय बदल करतात का, आणखीन काय निविष्ठा त्यात वाढवता येतात का, आंतरपिकाचं काय नियोजन आणखीन काय करता येतं का, व हवेतला नत्र आहे, 78% हवेत नत्र आहे, तो नत्र आपल्या जमिनीला कसा मिळता येईल, त्यासाठी दुधलची काय चवळीसारखी पिकं घ्यायची, निमॅटोडसाठी झेंडूसारखी काय पिकं घ्यायची, मित्रकिडींना आकर्षित करण्यासाठी आज मोठ्या संख्येत तुळस केलेली आहे. मग अशा पद्धतीनं मी माझं काम चालू होतं आणि काम करत असताना निरीक्षणातून असं लक्षात आलं की पहिल्या वर्षी ह्या बागेत सगळी कुसळ होती आणि तिथे एका वर्षात कुसळ संपली, दुसऱ्या वर्षी तिथं सगळे दगडी आले, कोण त्याला कुटकुटी म्हणतंय. मग ते दगडी पण 2 वर्ष राहिली. दुसऱ्या वर्षानंतर आता गेल्या वर्षीपासून इथं सगळा रेशमी काटा आहे. मग मी याला निरीक्षण केलं की गवत आपण तर यात बी कुठं टाकत नाही, आजूबाजूला जवळ 100 एकराचा एरिया आहे, कुठेही शेती नाही आणि त्या माळाला सगळं कुसळ आहे ती. मग मी असंच निरीक्षणातून गुरुजींबरोबर चर्चा करत असताना असं लक्षात आलं की निसर्ग त्याचं सगळं संतुलन राखतोय, आपण मानवी हस्तक्षेप करून त्याला बिघडावत चाललं, त्यामुळे आता सगळं वातावरण ग्लोबल वॉर्मिंग बिघडलंय, प्रदूषण वाढलंय. तर त्या गवताचा विषय असा झाला की जमिनीला ज्या अन्नद्रव्याची गरज आहे आणि ती अन्नद्रव्य ज्या गवतामध्ये आहे तीच गवतं त्या जमिनीत उगवते. पर्यायानं आपण जर बारीक निरीक्षण केलं तर जी जमीन सुपीक आहे, भारी आहे, त्या जमिनीमध्ये तण कमी उगवते ती, आणि जी जमीन हलकी आहे तिथं तणांचं प्रमाण जास्त असतं. त्याचं कारण आहे की त्या जमिनीला तिथं त्याच्या अन्नद्रव्याची नीड भरून करायची म्हणून तिथं गवत जास्त आहे. म्हणून आम्ही ह्या बागेतलं गवत काढत नाही, हे गवत इथंच वाढत देतो आणि त्याला इथंच कुजवतो. पर्यायानं त्या जमिनीतनं घेतलेलं अन्न त्या खोडात राहतं आणि ते खोड कुजलं की त्याचा ह्युमससाठी आपला उपयोग होतो. जमिनीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा आत्मा जर जमिनीचा आपला काय असेल तर तो आहे ह्युमस. ह्युमस असेल तरच आपली जमीन जिवंत आहे, ह्युमस नसेल तर मग जमिनीला काय अर्थ नाही. ह्युमस म्हणजे सेंद्रिय कर्ब. सेंद्रिय कर्ब वाढवायचा असेल तर सेंद्रिय कर्ब कुठल्याही कारखान्यात तयार होत नाही किंवा कुठेही निर्मिती होत नाही, तो काष्ट कुजवूनच तयार करावा लागतो. मग त्यासाठी आपण इथं कर्बनत्र गुणोत्तर साधतो आपण. त्यासाठी एक दलमध्ये द्विदल आणि जे काष्ट आहे ते कुजवायचं, काडी कचरा, त्याच्यामध्ये हवेला नत्र शोषून घ्यायचं असेल, कारण नत्र आणि कार्बन एकत्र आला तर ह्युमस तयार होत आहे. मग त्या हवेला नत्र शोषून घ्यायसाठी आपण इथं दुधल चवळीसारखी पिकं घेतोय. अशा पद्धतीनं उत्पादन वाढत चाललंय. पहिल्या वर्षी 9 टन, दुसऱ्या वर्षी 10 टन, तिसऱ्या वर्षी 11 टन आणि गेल्या वर्षी चौथं वर्ष होतं मला 14 टन उत्पादन मिळालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीच्या काळात मी शेतकऱ्यांना एक अभिमानानं सांगू शकतो सगळ्यांना की माझ्याकडं ज्यावेळेस मी शेती चालू करायची होती त्यावेळेस 29 लाख रुपयाचं कर्ज होतं आणि आज अभिमानानं सांगतो की मी कर्जमुक्त शेतकरी आहे. आज जी शेती परवडत नाही, मजुराचा खर्च वाढला आहे, खत औषधाचा खर्च वाढला आहे, आत्महत्या लोक करतायत, तर त्यांना मी आवाहन करेन की तुम्ही थोडंसं उत्पादन खर्च कमी करा. रासायनिक खताच्या, रासायनिक फवारण्याच्या जे करतोय आपण ते बाहेर निविष्ठा आणण्यापेक्षा थोडंसं अभ्यास करा, घरच्या घरीच निविष्ठा बनवा, घरच्या घरीच खतं बनवा. उदाहरणार्थ जीवामृत असेल, घनजीवामृत असेल, अग्निअस्त्र आहे, ब्रह्मास्त्र आहे, निमास्त्र आहे, दशपर्णी अर्क आहे, सप्तधान्य अंकुर आहे. परवा मागच्या 2 वर्षाखाली मला ते कृषीभूषण अजय जाधव यांच्या चर्चेतनं धनुरा अर्क मिळाला. ते धनुरा अर्क 250 रोगावर काम करते. थ्रिप्स, मावा, तोडतोड, पांढरी माशी, फुलकिडी हे जर त्या धनुराचा स्प्रे केला तर धनुरा स्प्रेनं काय होतं की धनुरा एकदम कडवट आहे आणि कुठलीही कीड जिथं कडवटपणा आहे ते थांबत नाही. मग त्याचा जर आपण स्प्रे केला तर त्या पिकामध्ये कडवट, त्या पानामध्ये कडवटपणा तयार होतोय आणि ते कीड न मरता म्हणजे आपण पाणी, जीव जंतू, पाणी, पर्यावरण ह्याचं पण संतुलन राखतोय आणि आपल्या पिकाचं पण संरक्षण करतोय. म्हणून जे शक्य तेवढ्या नैसर्गिक निविष्ठा घरीच बनवा आणि घरीच वापरा आणि अशा पद्धतीने जर केलं तर आपल्याला शेती नक्कीच परवडेल आणि आपल्याला जी काही आर्थिक मंदी किंवा महामारी आहे किंवा आत्महत्यासारखा बकासूर आपल्या पुढे दिसतोय की शेती आज लोकांना परवडत नाही वाटतं, ते परवडेल नक्कीच होईल असं माझं मत आहे. ठीक आहे, धन्यवाद.
या बागेला पाण्याचं नियोजन कसं केलं आणि ह्या वर्षी किती लाखाचं उत्पन्न निघेल?
आणि पाण्याचं नियोजन एकतर ह्या शेतीमध्ये ह्याला पाणी कमी लागतं आहे, कारण इथं ह्युमसचं प्रमाण आहे. कारण ह्युमसचं जर सांगितलं, ज्या शेतीमध्ये ह्युमस जास्त आहे तर आमच्या माहितीनुसार किंवा माझ्या वाचनातून किंवा गुरुजींच्या शिबिरातून असं ऐकलं आहे की 1 किलो ह्युमस एका रात्रीला हवेतून 6 लिटर पाणी खेचून घेतो आणि ते मुळाला उपलब्ध करून देतो. त्यामुळे ह्याला पाणी एकदम कमी लागतं. रासायनिक शेतीच्या मानानं नैसर्गिक शेतीला अगदी 10% पाणी लागतं हे पाण्याच्या बाबतीत. आणि दुसरा जर महत्त्वाचा विषय घेतला तर उत्पादन खर्च कमी असल्यामुळे नक्कीच आपला नफा जास्त आहे. सगळ्यात आणखीन आपल्या आनंदाची गोष्ट की आपण जगाला विषमुक्त अन्न देतोय, त्यातून एक मिळणारा आनंद वेगळाच असतो. आणि एक सर्वसाधारण शेतकरी विषमुक्त अन्न पिकवल्यामुळं मोठमोठ्या अधिकाऱ्यापर्यंत, मोठमोठ्या श्रीमंत लोकांपर्यंत, एका जे पुण्यासारख्या ठिकाणी हाय सोसायटी लोक राहते ते त्यांच्याशी जोडला गेलेला आहे. आणि मला पुण्यातले आज जवळजवळ 450 कुटुंब डायरेक्ट जोडलेले आहेत की त्यांना माझं डायरेक्ट द्राक्ष चालू झालं की मी त्यांना देतो. म्हणजे शेतकरी तो ग्राहक हा जी शासनाचा कन्सेप्ट आहे तो मी 100% राबवतो.
आपण जर पाहिलं तर या शेतकऱ्याने नैसर्गिक शेती करत एक चांगल्या प्रकारचा संदेश देखील शेतकऱ्यांना दिलेला आहे. या कमी खर्चात शेतकरी जास्तीत जास्त उत्पादन या शेतीतून घेऊ शकतो आणि लोकांना विषमुक्त शेती किंवा हे जे काय द्राक्ष आहे ते देऊ शकते आणि त्यातून चांगल्या प्रकारचं उत्पन्न देखील मिळू शकतं. Ashok Kamble, Max Maharashtra News, Solapur.